पिंपरी चिंचवडमधून डोकं चक्रावणारी घटना समोर आली आहे. संपूर्ण घटना पाहण्या अगोदर जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओमध्ये पाहू शकता की एक मुलगा अभ्यास करत आहे, सोबतच मोबाईल देखील पाहत आहे. एवढ्यात त्याची आई येते व मोबाईल हिसकावते. तो मुलगा थोडा वेळ शांत राहतो आणि मग आतमध्ये जाऊन बॅट घेऊन येतो व आईच्या डोक्यात जोरात बॅट मारतो. खरं तर यात मुलाची चूक आहे असं वाटतं, पण आपण जर नीट विचार केला तर असं नाही आहे. कारण आजकाल पालक आधी स्वतःच मुलांना मोबाईलची सवय लावतात आणि मग सवय लागली की असं अचानक मोबाईल हिसकावून घेतात. लहानपणापासून मोबाईलची सवय लावणे किती घातक आहे हे तुम्ही आत्ताच पाहिले. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचे मत तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.